Nandani superfast news, घटना तुमची, बातमी आमची.
गिरिजाशंकरवाडी देवस्थानला तीर्थक्षेत्र ब वर्ग दर्जा. खटाव तालुक्यातील गिरिजाशंकरवाडी येथील देवस्थानला शासनानं तीर्थक्षेत्र ब वर्ग दर्जा दिल्यानं ग्रामस्थांमध्ये आनंदाचं वातावरण निर्माण झाले आहे. ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांनी एक महिना दिलेला शब्द पूर्ण केला आहे. ब वर्ग दर्जा मिळाल्यामुळे देवस्थानच्या विकासाला गती मिळणार आहे. गिरिजाशंकरवाडी डोंगरावर जागृत देवस्थान गिरिजाशंकराचं भव्य असं मंदिर आहे. महादेवाच्या दर्शनासाठी मोठ्या संख्येने भाविक येतात. श्रावण महिना आणि महाशिवरात्रीला डोंगरावर मोठी यात्रा भरते. डोंगरावर मंदिर असल्यामुळे तीर्थक्षेत्र विकासाचा क वर्ग दर्जा असूनही पुरेसा निधी मिळत नसल्यामुळे विकासाला गती प्राप्त होत नव्हती. गिरिजाशंकराच्या आशीर्वादानं कराड उत्तरमध्ये परिवर्तन झालं. देवस्थानला ब वर्ग दर्जा देऊन देवस्थान परिसराचा विकास करण्यासाठी विक्रम बाबांनी पुढाकार घेऊन आमदार मनोज घोरपडे, माजी जिल्हाध्यक्ष धैर्यशील कदम यांच्याकडे मागणी केली होती. शासन स्तरावर दोन्ही दादांनी ग्रामविकास मंत्री जयकुमार गोरे यांच्याकडे पाठपुरावा केला होता. विक्रम बाबांचा आग्रह ग्रामस्थांच्या सोयीसाठी मंत्री जयकुमार गोरे यांनी पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर ग्रामीण यात्रास्थळ योजना ब वर्ग अंतर्गत गिरिजाशंकर देवस्थानला ब वर्ग दर्जा मिळवून दिला आहे. त्यामुळे ग्रामस्थ आणि भाविकांनी आनंद व्यक्त केला आहे.
अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आपल्या Nandani Superfast News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Nandani Superfast News, घटना तुमची, बातमी आमची.